जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. स्वागत आहे मित्रांनो आपलं Pune Property Views या आपल्या रिअल इस्टेटच्या चॅनलवर. आणि आज तुमच्यासाठी जी आपण माहिती आणलेली आहे आणि जे तुम्हाला आज जी माहिती देणार आहोत ती माहिती अतिशय महत्वाची आहे, कारण की आम्ही तुमच्यासाठी या चॅनलवरती नवीन नवीन प्रॉपर्टी, नवीन नवीन घर, मिनी रो हाऊस, बंगलो या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या आपल्या Pune Property Views या चॅनलवर भेटतील. तर मित्रांनो, सुरुवातीला तर आपलं पुणे नगर रोड शिक्रापूर या रोडवरती एक सुंदर आणि अतिशय कमी बजेट मधलं प्रोजेक्ट आता नवीन चालू झालेला आहे. त्याची जी किंमत आहे ती चार लाख रुपये गुंठ्याची किंमत आहे आणि पी एम आर डी च्या हद्दीमधील हा प्लॉट आहे आणि गावाच्या हद्दीपासून अगदी जवळ, हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर हे प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये तुम्ही पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून पन्नास टक्के झिरो टक्के व्याजदराने तुम्हाला ई एम आय भेटणार आहे. तर ह्याची खासियत या प्लॉटची अशी आहे की हा गावाच्या हद्दीमधील प्लॉट आहे असून ह्याच्या मध्ये या बाजूला एम I D C सारखा चांगला परिसर आहे आणि ह्या रोडला जे आहे तीन तीन एम I D C लाभलेल्या आहेत. Sanaswadi M I D C, Kondapur M I D C आणि आपली मोठी रांजणगाव एम I D C. या परिसरामध्ये अ, कमीत कमी पाच हजार पेक्षाही जास्त कंपन्या या अवेलेबल आहेत आणि दहा लाखापेक्षा जास्त वर्कर या परिसरामध्ये आपले जॉब काम वर्क करत असतात. पण भरपूर लोकांना फसल्यामुळं की हे जे हप्त्याची सिस्टम असते, हप्त्याचे जे प्रोजेक्ट असतात त्यामध्ये फसवलं जातं, त्यामध्ये पेपर भेटत नाही, त्यामध्ये आपण घर बांधू शकत नाही आणि सामायिक मध्ये सातबारा झाल्यानंतर आपल्याला प्रॉब्लेम होतो. या गोष्टी डोक्यात ठेवून आतापर्यंत जे लोक विचार करतात की आपण प्लॉट घेऊ, तर ते घेऊ शकत नाही, कारण की या सर्व गोष्टी पासून त्यांना सामोरे जावंच लागतं. कारण की कधी कधी काय होतं की काही डेव्हलपर खरेदी खत देतात पण संमती पत्र देत नाही, सातबारा देत नाही, प्लॉटचा ताबा देत नाही आणि पैसे संपल्यानंतर तुम्हाला त्या प्लॉटची जास्त वाढून किंमत मागतात. त्यामुळं तोपर्यंत तुम्ही जोवर पैसे क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं डेव्हलपमेंट करू शकत नाही. त्यामुळे भरपूर लोकांची ही हे होतं की आता आपण फसलो गेलो, आपले पैसे वेस्ट गेले, आपले पैसे चुकीच्या मार्गी लागले, या पैशाचा आपल्याला काही उपयोग झालेला नाही. तर या सर्व गोष्टींपासून तुम्हाला मुक्त करण्या करण्याचं काम Pune Property Views आजपासून नाही तर गेल्या पंधरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि या क्षेत्रामध्ये आपण शंभर ते दीडशे लोकांचं घराचं स्वप्न हे पूर्ण केलेलं आहे. आज तुम्ही सणसवाडी, शिक्रापूर या परिसरामध्ये आपण कमीत कमी शंभर ते दीडशे लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि अजूनही आम्ही पुढे कार्यरतच राहणार आहोत. आणि आता पुणे नगर रोड बरोबरच पुणे सोलापूर रोड यवत मध्ये तुमच्यासाठी आर्झोन प्रॉपर्टी, एन ए प्रॉपर्टी यासारखे प्रोजेक्ट आणलेले आहे. त्याचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटतीलच. सोबत आम्ही जास्त भर तुम्हाला या एरियामध्ये का देतो, तर तुम्हाला जे लावलेले पैसे आहेत ते तुमचे पैसे लवकरात लवकर तुम्हाला त्यांनी डबल किंमत, दुप्पट किंमत त्याची भेटावी आणि ती भेटणार आहे. पण कधी? जेव्हा तुम्ही हा प्लॉट खरेदी कराल, खरेदी करून तीन चार वर्ष तुम्ही त्याच्यावर वेट कराल किंवा तुम्ही तिथं स्वतःचं घर बनवाल आणि स्वतः राहिलाय तर राहण्याचा बी काही प्रॉब्लेम नाहीये, कारण की आपल्या प्लॉट पासून मार्केट हे फक्त दोन किलोमीटर आहे, हायवे हा फक्त तीन किलोमीटर आहे आणि आजूबाजूला लोकवस्ती आहे. त्यामुळे तुम्ही तिथे लगेच घर बांधून तिथं स्वतःचा मिनी रो, आज मोकळी जागा असली तरी आम्ही तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये mini row house, bungalow, independence house हे बनवून देतो. तर जागाच नाही तर तुम्हाला तुमचं घर हे आम्ही बनवण्याचं बी काम आता सुरू केलेलं आहे. तर त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा, जास्तीत जास्त लोकांनी प्लॉट व्हिजिट करावा, प्लॉट बुकिंग करावा, हप्त्यावर घ्यावा, काही प्रॉब्लेम नाही. कॅश मध्ये घ्याल तर डिस्काउंट भेटेल, ईएमआय वरती घ्याल तर तुम्हाला तो ईएमआय झिरो टक्के व्याज दराने तुम्हाला तो पे करायचा आहे. मित्रांनो, तर लक्षात आलं असेल तुमच्या की आपल्याला पुणे नगर रोडवरती घ्यायचा आहे का पुणे सोलापूर रोडवर घ्यायचा आहे, तर त्याच्या त्याच्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर मी दिलेला आहे, तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ मध्ये देतो. Seven zero five eight triple six three six three, सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर तुम्ही एस एम एस करू शकता, कॉल करू शकता. प्लॉटचे डिटेल्स, सातबारा असू दे, लेआउट असू दे, प्लॉटचं लोकेशन असू दे किंवा त्या प्लॉट बद्दल काही माहिती असू दे तुम्हाला घ्यायची असेल तर माझ्या नंबरवर एस एम एस करा, व्हॉट्सअप करा आणि त्वरा करा. थोडेच प्लॉट शिल्लक आहेत, जास्त प्लॉट राहिलेले नाहीये. त्या प्लॉटवर आम्ही तुम्हाला पाणी, लाईट, रस्ता, तुमच्या प्लॉटला चार खांब लावून तुमच्या नावाची एक प्लेट लावून देणार आहोत. सोबत सातबारा तुम्हाला तीस ते चाळीस दिवसामध्ये सातबारा येणार आहे. परत तुम्हाला तुमचं खरेदी खत तुम्हाला भेटणार आहे, परत तुमचं संमती पत्रही तुम्हाला भेटणार आहे. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही लगेच तिचा बांधकाम सुरू करू शकता. त्याच्यासाठी ते आम्ही तुम्हाला डाऊन पेमेंट आणि ई एम I ही पद्धत आणलेली आहे, कारण की आपल्या सामान्य लोकांना, गरीब लोकांना मोठ्या मोठ्या बँका लोन देत नाही. लोन जरी दिलं तर त्याच्यावर व्याज भरून आपण परेशान होऊन जातो, त्यांचे हप्ते भरून परेशान होऊन जातो. पण त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी झिरो टक्के व्याज दराने इथे घेऊन आलेलो आहे हा प्रोजेक्ट. त्यामध्ये तुम्ही तुमचं डाऊन पेमेंट करू शकता आणि उरलेली जी रक्कम आहे ते वीस महिन्यामध्ये झिरो टक्के व्याज दराने फेडू शकता. असं कुठलाही प्रॉब्लेम नाहीये की तुम्हाला दहा हजारच भरायचे आहे, वीस हजारच भरायचे आहे. तुम्ही तेवढे तुमच्या महिन्याला ऍडजस्ट होतील ते महिन्याच्या ऍडजस्ट नुसार तुम्ही ते पैसे भरू शकता.
त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दबाव, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला ताण निर्माण होणार नाहीये. एखाद्या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये प्रोग्राम असला, काही आपल्या घरामधलं समजा हॉस्पिटलचं आहे, लग्नाचं आहे, काही प्रोग्राम आहे, तर त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला सवलत देऊ. ते एक दोन महिने आम्ही तुम्हाला ई एम आय नाही भरले तरी त्याच्यावर कुठलाही पेनल्टी नाही लागणार आहे तुम्हाला, कुठलाही त्याच्यावर तुम्हाला दबाव येणार नाही. तेच महिने तुम्ही पुढं जास्त भरून करू शकता. तर एवढ्या सर्व सुविधा आणि एवढ्या सर्व माहिती जी आहे ती फक्त आपल्याला भेटते पुणे प्रॉपर्टी. आणि आम्ही तुम्हाला खरंच फक्त माहिती नाही तर माहितीच्या बरोबर तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर तिथं शंभर टक्के बनवू शकता आणि आम्ही ते तुम्हाला बनवून देणार आणि देणार म्हणजे देणारच आहे. त्याच्यामध्ये कुठलेही दबावत नाहीये, कुठलंही आम्ही तुम्हाला खोटं बोलत नाहीये, कुठलीही गोष्ट तुमच्यापासून लपून ठेवत नाहीये. जे काय असणार आहे सर्व तुमच्या समोर असणार आहे. त्यामुळं फसण्याचा काही इथं संबंध राहिलेला नाही. तुम्ही या, प्लॉट व्हिजिट करा, बुकिंग करा, रजिस्ट्रेशन करा आणि आपल्या सुंदर घराची सुरुवात आजच करा. घराला आणि दाराला कुठले पत्रे बसवायचे तर चार मिनारचे बसवायचे आता नाही, आता स्लॅबचं घर बनवायचं आणि ते बी फक्त तुम्हाला एफ सी प्रॉपर्टी करून भेटणार आहे. पन्नास टक्के डाऊन पेमेंट करायचं आहे, पन्नास टक्के ई एम आय द्यायचा आहे, झिरो टक्के व्याज दराने. मित्रांनो, लंब जास्त विचार करू नका, जास्त थांबू नका, फक्त व्हिडिओ बघू नका. व्हिडिओच्या बरोबर आपण प्लॅन करा की आज आपण इथं चार लाख रुपये आज गुंतवतो, त्याचे पाच वर्षांनी तुम्हाला त्याचे डबल डिबल होऊन ते पैसे भेटणार आहेत. जर पैसे जरी नाही भेटले तरी तुम्ही तिथं तुमचा स्वतःचा बंगला, रो हाऊस, इंडिपेंडन्स हाऊस किंवा बिल्डिंग बनवून तुम्ही स्वतः भाड्याने देऊ शकता. तर या सर्व सुविधा तुम्हाला पुणे प्रॉपर्टीवर भेटतात. तर मित्रांनो, विचार करायचा नाही तर लवकर साईट व्हिजिट करायची आणि आपला प्लॉट करायचा. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र.